नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा सर्वांचा आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामी चरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आहे गुरुपुष्य नक्षत्र. 25 जानेवारीला हा शुभ दिवस आहे. हा शुभ दिवस आहे कारण या दिवशी शाकंभरी योग पण आहे. तर 8:16 हा गुरुपुष्य नक्षत्र योग चालू होत आहे. असे म्हणतात की या दिवशी तुमच्या यथाशक्तीने जे काही तुम्ही चांदी सोनं घेऊ शकता ते आवर्जून घ्या. अगदी 1 ग्राम का होईना तुम्ही सोने घ्या. असे म्हणतात की त्या दिवशी घेतलेले सोने कधी मोडायची वेळ येत नाही व त्या सोन्यात सोनं वाढत राहतं. तर या दिवशी तुम्ही घर, गाडी किंवा गृहप्रवेश करू शकता किंवा जर तुम्हाला श्रीयंत्राची किंवा कुठल्याही यंत्राची स्थापना करायची असेल तर तुम्ही करू शकता व तुम्हाला कुठे नवीन जागा खरेदी करायची असेल तरीही करू शकता. या दिवशी तुम्ही श्रीसूक्तचा पाठ करायचा आहे. त्याने आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहते. धन प्राप्तीचे उपायासाठी हा दिवस अगदी शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही कुठलाही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तर यात 2 नक्षत्र असतात, एक शुभ व एक अशुभ. शुक्रवार व बुधवारचे नक्षत्र अशुभ मानले जातात व सोमवार, गुरुवार व शनिवारचे नक्षत्र शुभ मानले जातात. शनिवार आलेलं पुष्य नक्षत्र हे शनीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय उत्तम असते. तसेच सोमवारी आलेले नक्षत्र व्यवसायासाठी चांगले असते. गुरुवारी आलेले नक्षत्र अतिशय शुभ मानले जातात. या दिवशी सुरू केलेली कुठलीही कामे सफल होतात. फक्त या दिवशी विवाह करू नये. तर या दिवशी ही विशेष सेवा करा. तर या दिवशी तुम्हाला गायत्री मंत्र 1000 वेळा करायचे आहे. तर या दिवशी तुम्ही हवन पण करू शकता व श्रीसूक्तचे पाठ करायचे आहेत. तुम्हाला कधीही आर्थिक संकट येणार नाही व धन धान्यानी तुमचे घर भरून जातील. तर या दिवशी तुम्ही आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराजांचे जप करायचे आहे. 1 माळ किंवा 11 माळ जप करायची आहे व घोर कष्टक धारम स्तोत्र याचा पठण करायचा आहे. तर जे काही करा अगदी मनापासून करा, यश नक्की मिळणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.